सर्वप्रथम मी मत सर्व मतदारांचा आभार मानेन आणि त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आणि त्या विश्वासानं आज एवढी मतं मिळालेली आहेत आणि दुसरी गोष्ट आदरणीय उद्धवसाहेब असतील आणि महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते मंडळी यांनी जो विश्वास टाकून महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला जी जबाबदारी दिली त्यामुळं आज मी इथपर्यंत पोचू शकलो आणि निश्चितच आ, हा मतदारांनी जो विश्वास टाकला आहे त्याचा हा आ, या तर तुम्हाला पिंपरीमध्ये जी मतांची अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण होताना दिसत नाही आहे त्याचप्रमाणे चिंचवडमध्ये काहीस कमी पडल्याचं चित्र काय सांगा नाही याच्यामध्ये शेवटी आपण विश्वास हा फार महत्त्वाचा असतो आणि या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं आम्हाला लोकांचा प्रतिसाद मिळत होता लोकांचा जो पाठिंबा मिळत होता त्या पाठिंब्यावरती आम्ही विश्वास टाकला आणि थोडं दुर्लक्ष आमचं पिंपरी आणि चिंचवड मतदारसंघामध्ये झालं त्यामुळं हा रिझल्ट आला असावा असं वाटतं तर ह्याच्यामध्ये आता काय आहे काही गोष्टी ज्या इलेक्शनमध्ये करावं लागतात त्या गोष्टी सगळ्या आम्ही केल्या परंतु एखाद्या गोष्टीमध्ये कमतरता झाली असावी त्यामुळं हा परिणाम झालेला आहे एकंदरीत जर बघितलं तर एक असं प्रश्न होतो की श्रीरंग बरांनी आता बोलताना म्हणाले की माझं स्वतःचा एक सव्वा लाखाचा वोट बँक माझी स्वतःची आहे जी पक्ष वगैरे न बघता स्वतःकडे बघते आणि असं असतानाही पार्थ पवाराच्या पेक्षाही जे मतदान त्यावेळेस झालं होतं अडीच लाखाचं त्यापेक्षा शहाण्णव हजारांनी आता ते विजयी झाले एकंदरीत ह्या विजयाकडे तुम्ही कसं बघताय तसं जर बघितलं तर हा शहाण्णव हजार हा पार्ट नाही आहे जर पन्नास हजारच्याच लीडनी ते आलेले आहेत तसं जर बघितलं तर तर काही गोष्टी अशा असतात की ज्या आपण गृहीत धरल्या नसाव्यात नसल्या पाहिजेत आणि प्रत्येकाला स्वतःचं मत असतं आणि प्रत्येकजण आपल्या मतानी त्या ठिकाणी करत असतो तर हारजीत असते चला बघूया पुढच्या नेक्स्ट टाईम परत पाच वर्षांनी इलेक्शन आहे त्यावेळेस बघू